जय महाराष्ट्र. फक्त पाचच मिनिटं लाईव्ह घेणार आहे, बाहेर निघालेली आहे, पण एक महत्त्वाचा मुद्दा तुम्हाला सांगायचा आहे मला, म्हणून मी आत्ता लाईव्ह आलेली आहे. दोन मिनिटं बोलते आणि लगेच लाईव्ह बंद करते. तर मला तुम्हाला असं सांगायचं आहे की मला मी तुम्हाला सांगितलेलं आहे की आपल्याला जी ई के वाय सी करायची आहे आत्ता मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजनेच्या अंतर्गत, तर ज्या महिलांकडे त्यांच्या पतीचं आधार कार्ड नाही किंवा त्यांच्या वडिलांचं आधार कार्ड नाही, म्हणजे पती पण हयात नाही आहेत आणि वडील पण हयात नाही आहेत, अशा महिलांनी ई के वाय सी करू नका. थोडंसं थांबा, सरकारकडून काही ना काही अपडेट आपल्याला येणार आहे. हे मी सांगितलेलं असताना सुद्धा मला आज एका ताईची एक कमेंट आलेली आहे, त्या कमेंटचा स्क्रीनशॉट सुद्धा मी काढून ठेवलेला आहे. मला एका ताईंनी अशी कमेंट केलेली आहे की ताई मी ई के वाय सी केली. ऐकून घ्या, खूप महत्त्वाचा मुद्दा सांगते मी. मला एका ताईंनी आज कमेंट केली की ताई माझी ई के वाय सी सक्सेसफुल झाली. कशी झाली? तर माझे मिस्टर जे आहेत ते चा दहा वर्षापूर्वी हे जग सोडून गेलेले आहेत. म्हणजे त्यांचे जे पती आहेत ते दहा वर्षापूर्वी वारलेले आहेत, त्यांचे वडील चार वर्षापूर्वी वारलेले आहेत. आणि त्या ताईंनी काय केलंय बघा, वडिलांचं आधार कार्ड नंबर दिलंय आणि त्या आधार कार्डवर त्यांनी ई के वाय सी केलेली आहे. आता त्यांनी ही ई के वाय सी कशी केली, त्यांना तो ओ टी पी कुठे आला, त्यांनी काय केलं, मला काहीही माहिती नाही. पण मी तुम्हाला हे सांगत आहे की तुम्ही कुठेही अशा पद्धतीने चुकीची माहिती देऊन, जी व्यक्ती हयात नाही त्या व्यक्तीचा आधार नंबर देऊन तुम्ही ई के वाय सी करू नका. कारण का आपल्याला सरकारने असं काही सांगितलं नाही, त्यांनी फक्त सांगितलंय पतीचा आधार कार्ड नंबर किंवा वडिलांचा आधार कार्ड नंबर. पण मला एक सांगा, जी व्यक्ती हयातच नाही अशा व्यक्तीचं आधार कार्ड नंबर देऊन तुम्ही ई के वाय सी कसं काय करू शकता? जरी तुमची आत्ता ई के वाय सी झाली तर तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये प्रॉब्लेम येईल ना, याचा तरी विचार करा कमीत कमी. कारण हाच प्रॉब्लेम आपल्याला मध्ये आपण जेव्हा आता हे फॉर्म भरले तेव्हा सांगितलं होतं की निकष हे आहेत आणि या निकषाच्या अनुसारच या महिलांनी फॉर्म भरायचे. तरी महिला निकषामध्ये बसत नाही तरी फॉर्म भरलाय, बरोबर ना, भरला. आणि आता त्यांचे फॉर्म अपात्र होत आहेत ना, फोर व्हीलर आहे किंवा मग I T R भरत आहेत किंवा मग जे काही मुद्दे आहेत आपले निकषाचे, तर त्या महिलांचे फॉर्म आता अपात्र होत आहेत, बरोबर ना. आता ह्याच्यामध्ये सरकारची काहीच चुकी नाही. आता बघा, मला नाही माहिती त्या ताईंनी कशी काय ई के वाय सी केली, पण तुम्हीच मला सांगा, जर पती हयात नाहीयेत, दहा वर्षापूर्वी त्या ताईंचे पती एक्सपायर झालेले आहेत, म्हणजे हे जग सोडून गेले, त्यांचे वडील चार वर्षापूर्वी वारले आणि त्यांनी वडिलांचा आधार कार्ड देऊन ई के वाय सी केली आहे. आता त्यांनी ई के वाय सी कशी केली मला खरंच माहिती नाहीये. जरी त्यांची ई के वाय सी झालेली असेल तरी मी सांगते हे चुकीचं आहे. सरकारकडून एकदा अपडेट येऊ द्या ना. सरकारने आपल्याला असं सांगितलंय का की तुम ती व्यक्ती हयात जरी नसेल, म्हणजे पती हयात नाहीत किंवा वडील पण हयात नाही, तरी तुम्ही त्यांचा आधार कार्ड नंबर देऊन ई के वाय सी करू शकता, असं सरकारने आपल्याला सांगितलंय का? असं नाही सांगितलेलं.
मग जी व्यक्ती हयात नाही तुम्ही त्यांचं आधार कार्ड देऊन कसं काय ई केवायसी केली ताई, मला खरंच माहिती नाहीये. पण आपण तुम्हाला असं काहीही सांगितलेलं नाही. उलट मी अशा सर्व महिलांना सांगितलं ज्यांच्याकडं पतीचा आधार कार्ड नाही तिथं प्रॉब्लेम आहे किंवा वडिलांचा आधार कार्ड नाही प्रॉब्लेम आहे ओटीपी यायला, तर अशा महिलांनी थांबा, आपण सरकारकडे माहिती मागवतोय, आपल्याला काही ना काही त्याच्यावर अपडेट येईल. मी आज सकाळी सुद्धा सरकारला व्हिडिओ शेअर केलेले आहेत की एडिटचं ऑप्शन, ज्या महिलांकडनं चुका झाल्या एडिटचं ऑप्शन येणं गरजेचं आहे, आणि ज्या महिलांकडे सेकंड आधार कार्ड नाही सेकंड ओटी ओटीपी येण्यासाठी पतीचं किंवा वडिलांचं, त्यांच्यावर काही ना काही अपडेट सरकारने द्यावी असं आपण ऑलरेडी सरकारला विनंती करतोय. आणि मी सांगितलंय तुम्हाला की थांबा थोडं, सरकारकडून माहिती येईल, तुमच्या बरोबर आहेत सगळेच, मी पण आहे आणि करतोय ना प्रयत्न, तरी तुम्ही अशा चुका का करत आहात? बघा त्या ताईंनी चूक केलेली आहे, पती हयात नाहीत, वडील हयात नाहीत, तरी त्या वडिलांचा आधार कार्ड देऊन त्या ताईंनी केवायसी केली आहे. आता त्या ताई कोण आहेत काय आहे मला माहिती नाही, त्यांच्या स्क्रीन त्यांनी जी मला कमेंट केली त्याचा मी स्क्रीनशॉट काढून ठेवलाय. पण बघा आता त्यांच्याशी काही माझं बोलणं झालं नाही, त्यांना मी विचारलं कमेंटमध्ये की ताई तुम्ही अशी कसं काही केवायसी केलेली आहे की व पती पण नाहीत, म्हणजे मिस्टर पण हयात नाहीत, वडील पण हयात नाहीत, तुम्ही कशी काही केवायसी केली? तर त्यांनी मला काही उत्तर दिलेलं नाही. पण मी तुम्हाला परत एकदा सांगते, असं कोणीही करू नका, कुठलेही गैरप्रकार करू नका. बघा तुम्ही ह्या योजनेचा जर तुम्हाला खरंच लाभ घ्यायचा आहे पाच वर्ष, कारण ही योजना एक दिवसाची आहे का? ताईंनी घाई गडबडीमध्ये मला लाभ मिळेल का नाही, मला लाभ मिळेल का नाही म्हणून त्यांनी घाई गडबडीमध्ये अशा पद्धतीने चूक करून ठेवली आहे. जे व्यक्ती हयात नाही त्या व्यक्तीचा आधार कार्ड नंबर तुम्ही देऊ नाही शकत, प्रॉब्लेम येईल त्याच्यामध्ये पुढे चालून काही, किंवा सरकारने जर असं सांगितलं आपल्याला समजा पुढे चालून, तर पाहू ना आपण लगेच कशाला एवढ्या मोठ्या मोठ्या चुका करताय. एवढं तुम्हाला ओरडून ओरडून सांगते तरी त्या ताईंनी स्पष्ट ई केवायसी केली आणि त्यांनी मला परत मेसेज पण केलेला आहे युट्यूबला आपल्या कमेंट पण केली की ताई बघा माझे मिस्टर पण दहा वर्षापूर्वी गेले आणि माझे वडील पण चार वर्षापूर्वी गेले, तरी मी त्यांचा आधार कार्ड नंबर दिलं वडिलांचं आणि मी केवायसी केली. आता बघा त्यांचा फॉर्म अपात्र झाला किंवा त्यांना काही अडचण आली येणाऱ्या काळामध्ये तर त्या परत सरकारच्या नावाने ओरडणार आहेत की मला प्रॉब्लेम आला. आता चूक तर यांनी केली, पण चूक का करतायत? मी एवढं ओरडून ओरडून तुम्हाला दिवसातनं तेच तेच सांगते, तेच तेच सांगते, तरी पण तुम्ही चुका करत आहात. तर तुम्ही ज्या चुका करताय याला ना सरकार जबाबदार आहे, ना कुठला युट्यूबर जबाबदार आहे, ना मी जबाबदार आहे, याला फक्त तुम्ही जबाबदार आहात. तुम्ही सांग सांगितलेलं ऐकतच नाही. जन्यून माहिती तुमच्यासाठी एवढी घेऊन येऊन एवढं रक्ताचं पाणी करून पण तुम्ही लोक ऐकत नाहीत. मला नाही माहिती की ताईंनी कशामुळे अशा पद्धतीने चूक केलेली आहे. तर नक्की या व्हिडिओला शेअर करा आपल्या, कारण का माहिती आहे का, हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. अशा चुका करू नका. अशा चुका काही केल्यात तुम्ही, चुकीचे डॉक्युमेंट दिले, चुकीची माहिती दिली, सरकारची दिशाभूल केली तर तुम्हालाच प्रॉब्लेम येणार आहे ह्याच्यामध्ये, बाकी कोणाला प्रॉब्लेम येणार आहे. तर असं काही करू नका, हेच एक सांगायचं होतं म्हणून आता लाईव्ह आलेली आहे. बाकी सर्व माहिती तुम्हाला दिलेली आहे, सकाळी पण व्हिडिओ शेअर केलाय. मी चालली आहे जरा बाहेर कामानिमित्त, पण म्हणलं एक दोन मिनिटं तुमच्याशी बोलून जावं, कारण का आता व्हिडिओ करायचा म्हणलं ना तर व्हिडिओ करायचा आणि परत त्याला एडिटिंगला वगैरे खूप उशीर होतो, म्हणून मी डायरेक्ट लाईव्हला येऊन तुम्हाला सांगितलंय सरकारकडे एडिट ताई आज सकाळी व्हिडिओ केलाय, सरकारकडे पाठवलाय आपण, म्हणजे नाही का युट्यूबला पण शेअर केलाय, एडिटचं ऑप्शन मागितलंय आपण, बघू येईल लवकरच काहीतरी. हे दोन जे प्रश्न आहेत ना, एडिटचं ऑप्शन आणि आपल्याला सेकंड आधार कार्ड जे आहे ज्याच्यावर ओ टी पी येणार आहे पतीचं किंवा आपल्या ह्याचं वडिलांचं, त्याच्यासाठी आपण सरकारला ऑलरेडी व्हिडिओ टॅग करून शेअर केलेला आहे. काळजी करू नका, काही ना काही माहिती येणार आहे. तीन हजार रुपयाचं मला काही माहिती नाही अजून तरी. हे अर्जुन अर्जुन चव्हाण दादा, अजून तरी हे तीन हजाराचं काही माहिती माझ्याकडे आलेली नाहीये, पण नक्कीच ही माहिती आली की तुम्हाला देणार आहे. सध्या तरी अजून तरी ह्या आत्ता म्हणजे जेव्हा लाईव्हला आली आहे तोपर्यंत कुठलीही माहिती आलेली नव्हती. बघितलेलं आहे मी पंधरावा हप्त्यासंदर्भात काही माहिती आली का नाही आली. जर येईल, जेव्हा येईल तेव्हा नक्की सांगणार आहे, काळजी करू नका. आता सध्या तर हीच एक माहिती द्यायची होती म्हणून लाईव्ह आले. तर कुठल्याही चुका करू नका. लवकरच तुमच्या ई केवायसी संदर्भात ज्या काही अपडेट आहेत त्या सरकारकडनं येतील. जसं ओ टी पीचा प्रॉब्लेम आपला आला होता तर तो काल त्यांनी आपल्या आदितीताईंनी पोस्ट केली आणि तो व्हिडिओ मी शेअर केला, त्याच्यावर पण आपल्याला आता लवकरच आपल्या सर्वांच्या ई केवायसी होणार आहेत. मला बऱ्याच महिलांच्या कमेंट आल्यात की ताई आता ई केवायसी होतीये म्हणून, पण अजूनही काम चालू आहे वेबसाईटवर, तर लवकरच ते वेबसाईट व्यवस्थित होईल, आपलं E K Y C hundred percent successfully होईल, काळजी करू नका. फक्त चुकीची माहिती कुठलीही देऊ नका, हे मी परत परत सांगते. खोटे डॉक्युमेंट देऊ नका, खोटी चुकीची माहिती देऊ नका. आता जर मिस्टर हयात नाहीत, वडील हयात नाहीत, तरी तुम्ही जर त्यांचा आधार नंबर देऊन जर ई केवायसी केली तर तुम्हाला पुढे येणाऱ्या काळामध्ये जर प्रॉब्लेम आला तर ह्याला फक्त तुम्ही जबाबदार असणार आहात, ह्याला कोणीही जबाबदार नाही. कारण एवढं ओरडून ओरडून सांगते, कोणीही अशा पद्धतीने चुकीचे डॉक्युमेंट देऊन ई केवायसी करू नका. लाभ हा तुम्हाला पाच वर्ष पुढे घ्यायचा आहे, म्हणजे एक वर्ष झालं पुढे चार वर्ष ही योजना चालू राहणार आहे. तुम्ही एका हप्त्याचा फक्त विचार करत आहात, पण मी तुम्हाला पाच पुढे चार वर्ष हप्ता मिळावा यासाठी प्रयत्न करत आहे. तर नक्कीच सर्व महिलांना विनंती करत आहे, चुकीचे डॉक्युमेंट देऊन कोणीही ई केवायसी करू नका. चला तर मग भेटू परत तुमच्या उद्याच्या प्रश्नांवरती, परत तुमच्या याच व्हिडिओच्या प्रश्नांच्या उत्तरांवरती व्हिडिओ घेऊन. मला बाहेर जायचं आहे जरा कार्यक्रमामध्ये, त्याच्यामुळे मी निघाले होते, पण हा एक लाईव्ह मला शेअर म्हणजे नाही का, ही एक कमेंट मला शेअर करायची होती की बाकीच्या महिला ज्या आहेत ना त्या ही चुकी नको करायला. ताई हप्ता अजून ताई हप्त्याची काही संदीप दादा अजून तरी हप्त्या संदर्भात काही अपडेट आली नाही. अपडेट आली की मी लगेच तुम्हाला माहिती शेअर करणार आहे, काळजी करू नका. माझंही लक्ष आहे आणि मला तुमच्यापेक्षा जास्त काळजी आहे, कारण मला कमेंट येतात तर मला उत्तर द्यावं लागतं, बरोबर ना. त्यामुळे मलाही काळजी आहे आणि लवकरच काहीतरी अपडेट येईल. सरकारला सगळं काही माहिती असतं हे मी वारंवार बोलते, त्यांना सगळं माहिती असतं, त्यांच्यापासून काही लपून नाही. ह्या सगळ्यात जेवढेही विषय आपले आत्ता आहेत ते सगळ्या विषयांवर सरकारचं लक्ष आहे, लवकरच अपडेट येईल. जास्तीत जास्त आपल्या या व्हिडिओला पण शेअर करा, कारण महिलांनी परत या चुका करू नये अशा, म्हणून शेअर करा. कारण बघा आता त्या ताईंनी केली म्हणल्यावर त्या अजून चार महिलांना सांगणार, परत त्या चार महिला पण ही चूक करतील. जे व्यक्ती हयात नाही त्यांचं आधार कार्ड नंबर देतील आणि परत ती करून घेतील. त्यामुळं प्लीज असं कोणीही करू नये म्हणून आपल्या ह्या व्हिडिओला शेअर करा इतर महिलांपर्यंत. एकमेकांचं ऐकून कोणीही अशा पद्धतीने चुका करू नका.
कुठून ताई? मी कुठून आहे असं विचारताय का? मी पुण्यामध्ये आहे. मी पुण्यात राहते, पुण्यात मी पुण्यात राहते. बाकी सर्व व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड आहेत, नक्की व्हिडिओ पहा. सकाळी पण व्हिडिओ शेअर केलाय. ॲक्च्युली मला जायचं आहे, कुठं जायचं आहे मला? वारज्यामध्ये जायचं आहे मला, वारजे माझा कार्यक्रम आहे तिथं, त्यामुळे जायचं आहे मला. अर्धा अर्धा पाऊण तास लागेल मला जायला, त्यामुळे मी तिकडं निघाले होते. पण त्या ताईंची कमेंट आली ना, त्यामुळे म्हणलं पटकन हा व्हिडिओ शेअर करावं. तर कुणीही महिलांनी अशा चुका करू नका. तुमच्याकडे जर सेकंड ओ टी पीसाठी आधार कार्ड नाही मिस्टरांचं किंवा वडिलांचं, ते हयात पण नाही आहेत, तर अजिबात असं काही करू नका. मी ही एकच विनंती तुम्हाला करते. जर तुम्हाला माझे हे व्हिडिओ आणि माहिती आवडत असेल तर नक्कीच आपल्या ह्या व्हिडिओला शेअर करा, जेणेकरून दुसऱ्या ज्या महिला आहेत त्या काहीही चुका अशा नाही करायला पाहिजेत. त्याच्यासाठी आपल्या व्हिडिओला शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हाईप सुद्धा करा. का करा? कारण ह्याला एकही रुपया लागत नाही. चला तर मग परत भेटूया तुमच्याच प्रश्नांवरती उत्तरांचा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. ज्या काही कमेंट असतील ते कमेंट बॉक्समध्ये करा. भेटू परत उद्या. ताई, मी दोघांचीही ई के वाय सी आज दुपारी केली. ओके ताई, दादा दादा म्हणतायत का? ओके दादा, ठीक आहे, चालेल. आपण भेटू नंतर. मला जायचंय, उशीर होतोय, माझा कार्यक्रम आहे सात वाजता आणि आता बघा सहा वाजून गेलेले आहेत. ही एक माहिती द्यायची होती की ते ताईंचे मिस्टर हयात नाही आहेत, वडील पण हयात नाहीत, त्यांनी वडिलांचं आधार कार्ड देऊन ई केवायसी केली आहे, तर त्यांनी ही चूक केलेली आहे. आता अशी चूक कोणीही करू नका. बघू त्यांचं नंतर पुढे काय असेल ते. आता सध्या तरी भेटू नंतर. धन्यवाद.